नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi च्या निवडणुकीच्या रिंगणात या कार्यक्रमात सर्वांचं स्वागत आहे. आता लवकरच निवडणुका या जाहीर झालेल्या आहेत. पंधरा जानेवारीला निवडणुका होणार आहेत आणि त्यामुळे जसजशा निवडणुकाचे दिवस जे आहेत ते जवळ येतात तसतसे उमेदवारांच्या मनातील आणि पक्षांमधली जी धाकधूक आहे ती दिवसेंदिवस वाढायला लागली आहे. आणि त्याच निमित्ताने आता नेमकी कशा प्रकारची धोरणं घेऊन निवडणुकीच्या रिंगणात जे आहेत उमेदवार उतरलेत हे पाहण्यासाठी आपण वेगवेगळ्या वॉर्डमधील, वेगवेगळ्या प्रभागातील, विभागातील काही उमेदवारांची भेट घेतोय. तसंच आता सध्या आपण आहोत चेंबूरच्या वॉर्ड क्रमांक एकशे सत्तेचाळीसच्या एक उमेदवार आहेत आपल्यासोबत, वंचित आणि काँग्रेसच्या आघाडीमधील ज्या युती झाली आहे त्याच्यामधील एक उमेदवार आहेत. काय सांगाल तुम्ही, आता सध्या तुम्ही जे आहेत एक महिला, पहिली तर तुमची ओळख आम्हाला करून द्या, कारण तुम्ही जे आहेत या पक्षात तुम्ही निवडणुकीमध्ये किंवा राजकारणात हे पहिलं पाऊल टाकताय, तुमच्याबद्दल काय सांगाल?
जय भीम, नमस्कार, सलाम वालेकुम. मी सौ अनुपमा आनंद केदारे, अ, केदार आनंद केदारे यांची वाईफ.
हम्म.
अ, मी अ, वॉर्ड क्रमांक एक एकशे सत्तेचाळीसमधून अ, महिला आघाडी असल्याकारणाने मी उभी राहिलेली आहे.
हम्म.
अ, वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस यांची युती झाली आहे आणि काँग्रेसमधून मला तिकीट मिळालं आहे.
नक्कीच. आता तुम्ही काँग्रेसमधून तिकीट मिळालं आहे, वंचित आणि यांची एक एकत्र आलेले आहेत, तुम्ही एक महिला म्हणून तुम्हाला ही संधी मिळाली आहे, नेमकं यासाठी तुम्हाला कसं वाटतंय, काय भावना होती ज्यावेळेस तुम्हाला कळलं की तुम्ही तुम्हाला हे तिकीट मिळाले मिळा-, मिळणार आहे आणि तुम्ही या रिंगणात आता उतरणार आहात, काय नेमकी भावना होती मनात?
खरं सांगायचं तर हे माझं पहिलं पाऊल आहे आणि स- हे सर्व माझ्या मिस्टरांमुळे, माझ्या नवऱ्यामुळे होऊ शकलं आहे. त्यांनी मला खूप प्रोत्साहन दिलं की आपला ward ladies ward S C आहे, तर तुला निवडणूक लढायची आहे, तू रेडी आहेस का?
हम्म. हम्म.
तर मी म्हटलं हो, नक्कीच.
हम्म.
त्यांच्यामुळे मला ही संधी मिळाली आणि हे माझं पहिलं पाऊल आहे.
अच्छा, पण महिला म्हणून तुम्हाला ही संधी मिळते आणि एक महिला म्हणून तुम्ही अ, कशा प्रकारे बघता या सगळ्याकडे?
अ, खरं म्हणायचं झालं तर अ, महिला म्हणून संधी मिळाली म्हणून मी खूप आनंदी आहे, कारण मला महिलांसाठी काहीतरी करता येईल.
बरोबर.
हां, सर्वप्रथम आपल्या एरियातील, आपल्या आमच्या वॉर्डातील बरेच महिला अशा आहेत की ज्या हाऊसवाईफ आहेत.
बरोबर.
तर प्रत्येक महिलेची अशी इच्छा असते की आपण आपलं कॉन्ट्रीब्युशन काहीतरी आपल्या कुटुंबाला मिळावं.
बरोबर.
हां, तर अ, त्यासाठी मी गृहउद्योग चालू करणार आहे महिलांसाठी. हां, परत अ, अ, इतर मुलांसाठी आपल्या अ, वेळोवेळी अ, शाळेच्या ज्या न्यूज आहेत, म्हणजे त्यांना अ, शिक्षण, हो, हां, ते होणार.
शिक्षणात होणारा खर्च मदत होणार.
परत वाचनालय वाचनालय वगैरे, अ, पुन्हा सी सी टी व्ही कॅमेरे, ते महिलांच्या सुरक्षेसाठी खास करून, हां, त्याची व्यवस्था करणार आहे मी.
हम्म, बरोबर आहे.
आणि अ,
अशी अनेक प्रकारची कामं.
अनेक प्रकारचे हो.
पण आता सध्या तुम्ही उद्या नगरसेविका होताच, तर तुम्ही या विभागातली महिलांच्या व्यतिरिक्त जनरल ज्या अ, तुमच्या समस्या आहेत विभागातल्या, त्या काय काय नेमक्या आहेत सध्याच्या घडीला आणि तुम्हाला वाटतं की मला याच्यावर पुढे जाऊन काम करायचंय?
सगळ्यात पहिला तर रस्ता. आमच्या विभागातील रस्ता अ, तुम्ही पाहिलाच असेल आता येताना कसा होता. आम्ही अ, कुठेही गेलो, येताना आम्हाला वाशीनाका, कुकरेजा कंपाऊंड किंवा म्हाडा असं म्हटलं तर ऑटोवाले नाही म्हणतात.
हं.
हां, तो त्रास आम्ही लहानपणापासून अ, घेत आहोत. कारण माझंही बालपण इथलंच आहे आणि माझ्या मिस्टरांचं पण बालपण आमचं इथं आहे. लहानपणापासून आम्ही त्या प्रॉब्लेमला फेस करतो. परत अ, आपले गटारं, हां, ते गटार पावसामध्ये तर अ, झोपडपट्टी, माझं बालपण झोपडपट्टीमध्येच गेलं आमच्या चाळीमध्ये.
हं. हं.
तर पावसाचं पाणी पूर्ण आमच्या घरापर्यंत यायचं, पूर्ण चाळीत.
हं. अच्छा.
हां, तर तो एक प्रॉब्लेम आहे आमचा.
हं.
परत अ, सार्वजनिक संडास आहेत, त्या टाकीतले पाणी जे घाण पाणी आहे ते अ, चाळीमध्ये येतं.
हं.
त्याबद्दल मला काहीतरी करायचं आहे. त्या परत अ, अ, कचरा, कचरा कुंडीतून कचरा बाहेर असतो, कोणाचं लक्ष नाही.
हं.
जेव्हा कचऱ्याची गाडी येते तेव्हा तो कचरा जातो.
हं.
तर त्यासाठी मला काहीतरी सुका कचरा, ओला कचरा असा वेगवेगळं वर्गीकरण. लहान मुलांना खेळण्यासाठी अ, मैदानं नाही आहेत.
हं.
हं. ते परत आपल्या बाग वगैरे इतर नाही जास्त काही, पण त्याचं आपण अ, एक बाग वगैरे असं झाडे अ, झाडे वगैरे लावून आपण त्याचं सुशोभीकरण करणार आहोत.
हं. हं.
परत अ, महिलांचं तर मी तुम्हाला सांगितलंच, मुलांचंही झालं, वाचनालय वगैरे.
हं.
आणि युवा पिढी आहे, मुलं जे अ, तरुण वर्ग आहे ते अनस्किल्ड असल्यामुळे त्यांच्याकडे जॉब नाही आहेत. तर त्यांच्यासाठी जॉबसाठी रोजगार उपलब्ध करून देऊ आपण वेगवेगळ्या प्रकारे, जसं सेक्युरिटी आहे, हाऊसकीपिंग आहे वगैरे असं.
बरोबर. हं. हं.
आणि अ, ज्येष्ठ नागरिक त्यांच्यासाठी आरोग्यसेवा, वेळोवेळी आपण आरोग्य शिबिर घेऊ, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, जेणेकरून आपल्या गरजू लोकांना त्याची मदत होईल.
हं. अच्छा. पण अ, साधारणपणे कशा प्रकारे कामं तुम्ही जे आहेत पुढे जाऊन करणार आहात, याची काही उपाययोजना तुम्ही आधी केली आहे का? की कुठून सुरुवात आधी करणार आहात तुम्ही? कशा प्रकारे असणारे एकंदरीत प्लॅनिंग तुमचं कशा प्रकारे असणार आहे नियोजन?
अ, सर्वात प्रथम अ, रस्ताच, रस्त्याचं करणार आम्ही हो.
बरोबर आहे. हो.
आणि आपला जो मागचा म्हाडा आहे त्याला चोर म्हाडा असं संबोधलं जातं.
हं.
ते नाव एका पॉईंटवर येऊन ते मिटलं जावं, म्हणजे नुसतं म्हाडा म्हणून असं ओळखायला यावं.
अच्छा. चोर म्हाडा का म्हणतात त्याला?
कारण तिथे पहिला खूप म्हणजे दा हो, म्हणजे चोऱ्या अशा नाही, पण थोडंसं गुन्हेगारी वगैरे असं व्हायचं.
चोऱ्या व्हायच्या? अच्छा, गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोकं होते.
हो, हो. हो, हो. म्हणजे दारू पिऊन वगैरे असं सगळं तसं.
हं.
तर तो चोर म्हाडा हे नाव मला काढून टाकायचं आहे पहिलं.
हं.
हं. रस्त्याला लाईट लाईट तुम्ही बघितली असेल येता येताना डीम लाईट होत्या.
हं.
बाकी आपण अ, इतर ठिकाणाहून येतो, अ, जसं बांद्रा वगैरे ह्या ठिकाणाहून, तर तिथे लाईट्स आहेत अशा की म्हणजे लोकांना वाटतं आपण कुठल्यातरी शहरात आलो आहे. तर तुम्ही चेंबूरच्या पुढे आल्यावरती पूर्ण डीम लाईट असते.
हं. बरोबर आहे.
हां, तर ते अ, रस्त्याच्या लाईटचं काम पण मला करून घ्यायचं आहे.
बरं.
हं.
हं.
अ,
बरं, अशा प्रकारे तुम्ही तुमची धोरणं जी आहेत ती आखलेली आहेत आणि अशा प्रकारे टप्प्याटप्प्याने तुम्ही काम कराल अशी तुम्हाला अपेक्षा आहे.
हो हो
आणि अशी लोकांनाही, इथल्या लोकांनाही, जे कोणी इथे जे उमेद उमेदवार असतात त्यांना मतं देणारे असतात, ते मतं देताना हा विचार नक्कीच करतात की ह्या सगळ्या आपल्या मूलभूत सुविधा आहेत त्या नेमक्या सुटल्या पाहिजेत आणि त्याच्यानंतर पुढे काम करायला पाहिजे. तुम्ही आता वंचित आणि काँग्रेस एकत्र आले, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ते तुमची भावना काय? तुम्हाला वाटतं हे योग्य झालं, छान झालं, तुम्हाला काही अपेक्षा आहेत का?
नाही, वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्ष एकत्र झाला. दोन्हीही संविधानाला धरून चालणारे पक्ष आहेत.
बरोबर.
अ, त्यामुळे मी खूप आनंदी आहे. दोन्ही पक्ष एकत्र आहेत आणि मला त्यातून निवडणूक लढवण्याचे अ, संधी मिळाली. हो. आणि मी माझ्या वॉर्डातल्या जनतेला इतकं सांगेन की ज्या समस्या तुम्हाला आहेत त्या मला देखील आहेत. मी पण अनुभवल्यात आणि अजूनही अनुभवते. मला एस आर एचे प्रकल्प आमचे रखडलेत वरच्या साईडला, तर ते पण मी दोन अडीच वर्षात निवडून आले सगळ्यांच्या आशीर्वादाने, साथीने, तर मी ते प्रकल्प चालू करेन दोन अडीच वर्षात येत्या.
हम्म. हम्म. हम्म.
अ, त्याचबरोबर आमच्या बिल्डिंग ज्या आहेत म्हाडाच्या, ते रिपेरिंगचे कामं करणार.
हम्म.
परत आरोग्यसेवा जशी तुम्हाला मी बोलले प्रोव्हाइड करेन, तसं ॲम्ब्युलन्स वगैरे त्याची पण सोय करू की जेणेकरून अ, जास्त खर्च माणसांना म्हणजे ये येऊ नये की इथून तिकडे शिफ्ट करायचं आहे तर पहिला पैसा बघावा लागतो माणसांना, की पैसा जेव्हा खिशात असेल तेव्हा ॲम्ब्युलन्स बोलवावी.
हम्म. हम्म. बरोबर आहे. बरोबर आहे.
तर अ, मोफत ॲम्ब्युलन्स सेवा चालू करू आम्ही. हो.
नक्कीच, नक्कीच. तुम्ही ज्या प्रकारे जी धोरणं ठेवताय ती नक्कीच अ, पूर्ण होतील अशी आम्हीही अपेक्षा करतो आणि नागरिकांच्याही या सगळ्या समस्या ज्या आहेत त्या लवकरात लवकर सुटतील अशी अपेक्षा करतो.
हो.
कॅमेरामॅन गायकवाडसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.